प्रवीण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जोरात म्हणायचं. कसं म्हणायचं? जेवण करून आलाय ना?
आलो की. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जाचा जमाने. नाव काय तुमचं? प्रवीण बोराटे. प्रवीण बोराटे यांचं भविष्य बघायचंय. घरचे आलेत का? आलेत का? आता खरं सांगणार, बाहेर काय चालतंय ते खरं सांगणार. फक्त होय म्हणायचं, नाही म्हणायचं. खरं सांगू का बाहेर काय चाललंय ते? सांगू का? घरचे आलेत ना? बर, सांगतो. 6 महिन्यापूर्वी तुमच्या पोटात कुठं कुठं दुखत होतं का नाही? दुखत आहे का नाही? हो म्हणायचं. होय होय होय. 6 महिन्यापूर्वी पोटात कुठं कुठं दुखत होतं का नाही?
होय.
का तर शेजाऱ्याने बोलवला.